नमस्कार मित्रांनो, असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा. तर मित्रांनो, आज आपण आलतो सोनहीरा केसरी मैदानात आणि सोनहीरा केसरी मैदानात कोणकोणते बैल आले बघूया चालत. मग मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका महाराष्ट्राचा काळीज हरण्या सुद्धा आलाय बघा आज. नो महाराष्ट्राचं काळीज द्वारलीकरांचा हरण्या पिन आलाय बघा आज सोनहीरा केसरी मैदानात. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
राहुल गोरखिरवे.
आज कोणता बैल घेऊन आलाय?
बाजी.
बाजी. बाजीच गाव कुठलं?
गुरुसाळे.
गुरुसाळे. कुणा बरं आहे बाजी आज?
बाजी आज कोरेगाव बरोबर.
कोरेगावच्या बैला बरं आहे ना?
हो.
मैदान बघितलं कसं आहे?
बघितलं.
चांगलं आहे ना?
चांगला मैदान.
शुभेच्छा दादा तुम्हाला आज. नमस्कार.
नमस्ते.
नाव काय तुमचं?
सोनू भोसले.
आज कोणता बैल घेऊन आलाय?
पिंट्या साखर.
पिंट्या पिन आलाय बघा मित्रांनो, साखरवाडीचा का?
हा.
मैदान बघितलं कसं आहे मैदान?
नाही अजून.
बैल नाही का अजून?
नाही, आत्ता बैलच उतरवतो.
आज कुणा बरं आहे?
काय माहित, ड्रायव्हरने केला तो.
ड्रायव्हरने केलंय का? शुभेच्छा तुम्हाला आज.
धन्यवाद.
ओझर्डेकरांचा माणिक पिन आलाय बघा आज. दादा नमस्कार. नाव काय तुमचं?
विजय माने.
मैदान बघितलं कसं आहे मैदान?
नाही, चाललोय आता बघा.
चाललाय का?
हो.
आज कुणा बरं आहे माणिक?
तानाजी जिंती.
तानाव जपानच्या बैला बरं आहे का? शुभेच्छा तुम्हाला आज.
धन्यवाद.
नो गुरसाळेकरांचा बाजी पिन आलाय बघा आज सोनहीरा केसरी मैदानात. आपल्या सोबत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक हेमंत दादा. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज हरण्याला घेऊन आला आहे ना?
हो, आज हरण्याला घेऊन आलो.
यापूर्वी या मैदानात पळायला एक दादा?
गेल्या वर्षी पळालेला होता. गट चांगल्यापैकी खुल्या अंतरात एकदम केला होता आणि सेमीला गाडी बाहेर गेली होती. चिपलीचा तेजा आणि हरण्या पळाला होता मैदानात.
दादा, आज कुणा बरं आहे आपला हरण्या?
आज हरण्या घरणिकीच्या राजाच्या जोडीला आहे.
घरणिकीच्या राजा बरंच आहे का? म्हणजे हिंदकेसरी गाडी पळताना दिसणार.
हिंदकेसरीच गाडी आज पळवणार आहे.
दादा, काय बरेच लोक म्हणली की मैदान पाऊस लय पडला मैदानात, पण तुम्ही बघून आलाय, कसं आहे मैदान?
पावसाची काहीच ते तशी अडचण नाही, कारण कटनाचा रान आहे, त्याच्यामुळे काही विषय नाही आणि पाऊस थांबण्यासारखी जागाही नाही. चांगल्यापैकी रान आहे.
दादा, बैलांना पाय जोग मैदान आहे ना?
हो, 100% पलासारखाच मैदान आहे आणि भरपूर गाडी स्पीडमध्ये पळायला पाहिजे.
गाडीला स्पीड खूप लागणार दादा आजच.
खूप लागेल चांगल्यापैकी.
दादा, शुभेच्छा तुम्हाला आज.
Thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
गणेश जगताप.
मैदान बघितलं कसं आहे मैदान?
हो, बघितलं मैदान. मैदान चांगलं आहे, टणकाचं मैदान आहे.
चांगलं आहे ना? अनेक जण म्हणली पाऊस खूप पडलेला, पळण्याजोगा आहे का मैदान?
पाऊस पडलाय भरपूर, पण मैदानाला काहीच परिणाम नाही झाला त्याच्यावर.
हा. पळण्याजोगा आहे ना मैदान बैलाचं?
पळण्याजोगं मैदान आहे, काय अडचण नाही.
आज कोणता बैल घेऊन आलाय दादा तुम्ही?
हे रायबा आहे आपला.
रायबा आहे का?
बंधाऱ्यातला.
आज कुणा बरं आहे रायबाच नियोजन?
81 81 सिकंदर.
सिकंदर बरं आहे का? मोठं नियोजन केलंय दादा आज, है ना?
हो. हो.
शुभेच्छा दादा तुम्हाला आज.
धन्यवाद.
बारामतीकरांचा रायबा पिन आलाय बघा मित्रांनो आज. मित्रांनो, आसदकरांचा धावजी पिन आलाय बघा आज सोनहीरा केसरी मैदानात. दादा नमस्कार. नाव काय तुमचं?
विशाल.
विशाल.
विशाल कांबळे. आज खूप लांबून आलाय दादा.
आज जवळून चालू आहे, असं धरून.
असं दोरून का? आज कुणा बरं आहे धावजी?
आज धावजी देवराष्ट्रे मुंबई पोलीस यांचा गुरु आहे.
गुरुबर आहे का?
हा, गुरु बघितलं, एक नंबर मैदान.
मैदान बघितलं का? कसं आहे मैदान? पाणी बिणी आहे का काय?
काय नाही, काय नाही, काही अडचण नाही.
पळण्याजोग आहे ना?
पळण्याजोग, एकदम पळण्याजोग आहे, काही अडचण नाही.
अनेक अनेक बैलगाडी मालक म्हणली पाऊस खूप पडलाय मैदानात पळायचं.
काही अडचण नाही, कटनाची फाटी असल्यामुळे काही अडचण येत नाही.
चांगला आहे ना पळाय मैदान?
एकदम एकदम ओके.
शुभेच्छा दादा तुम्हाला आज.
Okay okay.
मित्रांनो, परभणीकरांचा सोन्या पिन आलाय बघा आज. दादा नमस्कार.
नमस्कार.
रंगरूप करताय त्याला.
हो.
आज कुणा बरं आहे सोन्या?
बहादूर बरोबर आहे.
बहादूर म्हणजे घरचीच गाडी पाहणार आहे तुमच्या, आहे ना?
हा, घरची.
शुभेच्छा दादा तुम्हाला आज. मित्रांनो, साखरवाडीकरांचा पिंट्या पिन आलाय बघा आज सोनहीरा केसरी मैदानात. बनीकरांचा बहादूर पिन आलाय बघा मित्रांनो.
हा.
दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
नाव काय तुमचं?
राजू बोदळे.
दादा खूप लांबून बैल आले ते आज, आहे ना?
हा.
काय सांगचाल दादा, मैदान कसं आहे आज?
मैदान एक नंबर आहे.
आज कुणा बरं आहे आपला बहादूर?
हा, घरचाच बहादूर जोड आहे.
घरचीच गाडी पळवणार आहे.
हा.
घरचीच गाडी दादा, लांबने आल्यावर घरचीच गाडी पळवत आहे काय?
हा. हा, एक नंबर आहे मैदान ते.
गाडी पळते का घरची?
हा, पळती ना.
याआधी कुठल्या मैदानात पळालाय का?
हा, आपल्या कराडच्या.
कराडच्या का?
हा.
किवळा.
किवळा.
शुभेच्छा तुम्हाला आज दादा.
धन्यवाद.
गावकरांचा लक्षा पिन आलाय बघा मित्रांनो.
हा, नमस्कार.
दादा नमस्कार. लक्षा तुमचाच का?
हो, आमचंच लक्ष.
आज कुणाबर पाहणार? घरचीच गाडी?
घरचेच घ्यायचे.
घरचीच गाडी आहे का?
हो हो.
शुभेच्छा तुम्हाला आज दादा.
बरं.
मित्रांनो, परभणीकरांचा पिस्तूल पिन आलाय बघा आज सोनहीरा केसरी मैदानात. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
प्रकाश राठोड.
आज खूप लांबून आलाय आज.
हो.
कुणाबर आहे पिस्तूल?
हा?
पिस्तूल घरचीच गाडी.
घरचाच. हो.
कसं नियोजन लावलं काय घरचं?
न्यूज आणि पळण्यासाठी.
पळण्यासाठी का?
हां.
मैदान बघितलं कसं आहे मैदान?
मैदान बघितलं ना, भारी मैदान आहे.
चांगलं आहे ना?
हो.
खूप जातीवंत दिसतंय है ना?
हो.
कुठून घेतलं काय?
हे पंढरपूर.
पंढरपूर वरून घेतलं का?
हां. हो.
शुभेच्छा तुम्हाला दादा.
हो.
नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
तेजस मोहिते, आजरा.
खूप लांबून आलाय आज, आहे ना?
होय.
किती किलोमीटर पडलं?
200 किलोमीटर.
आज कोणकोणती बैल घेऊन आलाय?
आमची घरची जोडणाच आहे, टोक्या आणि हरण्या.
ठोक्याने हरण्या पिन आलेत बघा. आज कुणाबर आहे ठोक्या?
घरची जोडणाच पळवणार आहे आम्ही.
घरचीच गाडी. कसं नियोजन लावलं घरचं काय?
होय. नियोजन काय, तिकडे रेग्युलर आम्ही सेकंदला पळतोय, 1-2 मध्ये गाडी असते आमची कायम.
हा.
कोकण बिकन सगळं पूर्ण आम्ही म्हणजे 1-2ला गाडी आहे आमची कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सेकंदला तिकडे.
सेकंदला पळतेत का दोन्ही बैल?
होय होय होय.
शुभेच्छा तुम्हाला दादाच.
Thank you.
मित्रांनो, कोल्हापूर आजराकरांचा ठोक्या आणि हरण्या पिन आलेत बघा आज.